तर नमस्कार मित्रांनो, @YTDaily या यूट्यूब चॅनलवर आपले सरसे स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सेंद्रिय शेती एक भरघोस उत्पादनाला जोड या विषयावर आपण मागच्या वेळेस एक हळदीचा व्हिडिओ अपलोड करण्यात आला होता. तर जमिनीच्या वर ह्या तुम्हाला 8 शेंगा दाखवल्या होत्या. तर फायनली आपण आज जमिनीच्या आतमध्ये किती शेंगा आहेत याचा एक व्हिडिओ आज आपण अपलोड करणार आहेत. तर फायनली बघा मित्रांनो, खूप काही अशा शेतकऱ्यांच्या हळदी त्या बसण्यास सुरुवात झाली. खूप शेतकऱ्यांच्या बसलेल्या आहेत. काही काय आता जानेवारी एंडिंग फेब्रुवारी स्टार्टिंगला हळद काढण्यास सुरुवात करणार आहेत. पण या प्लॅन्टमध्ये आपण संपूर्णतः सेंद्रिय शेतीचा वापर केलेला आहे. केमिकल प्रमाणामध्ये शेती न्यूनतम प्रमाणामध्ये आपण वापरलेली आहेत. तर आता काही काही शेतकऱ्यांनी पाणी बंद केले आहे, पण माझं मत आहे की जानेवारी एंडिंगपर्यंत हळदीला पाणी ठेवावं. आणि यामध्ये कसं आहे, हळदीची परिपक्वता चांगली होते आणि ह्या जर पाण्यामध्ये तुमचा रस आहे हा पूर्णतः जोपर्यंत खाली उतरत नाही तोपर्यंत हळद ही परिपक्वता होत नाही. तर मित्रांनो, आपण एकदा आज पाहूयात की जमिनीच्या आतमध्ये किती शेंगा लागलेल्या आहेत ते. मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलेल्या होत्या मी. बघा मित्रांनो, आपण एक काम करू, 2 फुटव्यांचं एक झाड आहे, ते झाड आपण उपटण्याचा प्रयत्न करू आणि शेंगांची निर्मिती किती झाली ती पाहून घेऊयात. तेव्हा मित्रांनो, 2 फुटव्यांचं झाड आहे, ही एक शेंग झाली आहे, हा तिचा बंडा 2, त्यानंतर हे बघा एक 3, एक 4, त्याच्यानंतर एक 5, त्याच्यानंतर एक 6, त्याच्यानंतर हे बघा एक हे 7, हे 8, हे 9, 9च्या नंतर हे 10, हे एक 11, एक 12, एक 13, एक 14, 14च्या नंतर हे एक 15, 15, हे 16, एखादी चुकून हुकून राहिलेली का ती पाहूया आपण खोदून. हे बघा, ही इथे एक मित्रांनो आहे शेंग, ही एक 17, हे बघा ही इथं हे 17, 17च्या नंतर हे बघा हे एक 18, 18 आणि हे एक 19.
19च्या नंतर हे बघा, हे इथे एक 20 शेंगा. तर दोन झाडाच्या फुटव्यांसाठी हे बघा 20-20 शेंग तयार झाली. हे बघा पाहू शकता मित्रांनो, 20 शेंग. तर यामध्ये बघा मित्रांनो, ही सध्याच्या परिस्थितीमध्ये म्हणावी तितकी अशी ही वाढ झालेली नाही किंवा हिचा ठोकर झाली नाही बघा हळदी. तर यामध्ये शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला शेवटचा डोस हा 0050 नावाच्या खताचा द्यायचा. तर तुम्ही म्हणसाल की बाबा आता तुम्ही सेंद्रिय पद्धतीनं खताची शेती केली म्हणता, मग आता केमिकलकडे कसे वळले? तर मित्रांनो, आमच्या इकडं कसं आहे, काय काय भागामध्ये 0050 नावाचा पोटॅश खत भेटू शकत नाही. त्यामुळे कसं आहे, काय आपल्याला आता खत तो उपलब्ध नसल्यामुळं आपल्याला थोड्या प्रमाणामध्ये, मोजक्या प्रमाणामध्ये 0050 समजा एकरी 10 किलो, 5-5 किलोच्या दोन वेळेसच्या ड्रिचिंग करून घ्यायच्या. तर 2 एकरला 20 किलो खत बस पुरेपूर प्रमाणामध्ये झाला बघा. तर यामध्ये काय करायचं, आता जानेवारी महिन्याच्या एंडिंगला तुम्ही पाणी बंद करणार. तर आता पाणी फोडण्याच्या बंद करण्याच्या अगोदर 8 दिवस 2 वेळेस ड्रिचिंग करून घ्यायची, 5-5 किलोची एकरी 10 किलो खत 0050 सोडून द्यायचा. आणि जानेवारी एंडिंग जशी का संपली तर त्यावेळेस तुम्ही तो खत देऊन त्याच्यानंतर ड्रिचिंगला पाणी सुरू ठेवून 8 दिवस पाणी सुरू ठेवायचं. चांगल्या प्रमाण, मुबलक प्रमाणामध्ये पाण्याची उपलब्ध करून द्यायची आणि मग पाणी बंद करायचं. हे बघा मित्रांनो, काय काय प्रमाण आता या हळदीला आम्ही जवळपास 3 वेळेस माती लावली. हे बघा मित्रांनो, काय काय प्रमाणामध्ये हे बघा मोडून दाखवतो तुम्हाला. हे पहा शेंग अशा काय काय प्रमाणामध्ये चांगल्या वर शेंगा आल्यात. आता ह्या बघा, हिचा खालून 2 डोळे मोडले गेले आहेत. चांगल्या प्रमाणामध्ये इथं कुठं कुठं वाढ चांगली झालेली आहे, तर काही प्रमाण काही जागेवरती झालेली नसते. तिथे एकदम आपण शेवटीच्या कडेला हे पाहिलेलं आहे, त्या त्या जागेवर कुठं प्रमाणात खत कमी कमी प्रमाणामध्ये झाल्यामुळं होऊ शकतं आहे. पण चांगल्या प्रकारे वाढ जर करायची असेल, याचा मुळात फायदा सेंद्रिय पद्धतीचा एवढाच म्हणतर खर्च कमीत कमी प्रमाणामध्ये होते आणि उत्पादन सर्वात जास्त होते. त्यामुळे शेतकऱ्यांनी कसं आहे, होईल पुरेपूर होईल तेवढं सेंद्रिय शेतीचा वापर करावा. यामध्ये कसं होतं, केमिकल शेतीमुळे आजच्या केमिकल खतामुळे जमिनीचा पोत सर्वात कमी होते, त्यामुळं दुसरे पीक होईल तेवढं उत्पादन देत नाही पुरेशा प्रमाणामध्ये. त्यामुळे सेंद्रिय शेतीचं महत्त्व हे आजच्या काळामध्ये अनन्यसाधारण आहे. तर मग शेतकरी मित्रांनो, एवढीच एक विनंती की आता तुम्ही ह्या जानेवारी महिन्याच्या एंडिंगला 0050 नावाचा एक डोस सोडून द्या, जेणेकरून तुमचं उत्पादनात घट होणार नाही, शेंगांची चांगल्या प्रकारे वाढ होईल. आणि जो हळदीचा आतमधला जो गाभा आहे तर चांगल्या प्रमाणामध्ये वाढ होईल आणि उत्पादनामध्ये तुटवडा होणार नाही, सर्वात जास्त असं उत्पादन होतं. आता आमच्या विभागामध्ये जवळपास 35 ते 40 क्विंटल एकरी हळद निघते. आता आम्ही यावर्षी जवळपास एकरी 40 क्विंटलचा ॲव्हरेज धरलेले आहे. झालीच तर लय छान होईल बघा, कारण कसं आहे, आपण ज्या प्रकारे प्रथमच सेंद्रिय शेतीचा उपयोग केला आहे, जर यावेळेस चांगल्या प्रमाणात जर उत्पादन जर झालं तर परत आमचा जो 10 एकरचा पूर्ण प्लॉट आहे, त्या 10ला 10 एकरमध्ये आम्ही हळद टाकण्याचा विचार केला, तेही सेंद्रिय शेती पद्धतीनुसार. पहा मित्रांनो, आता कसं आहे, खूप शेतकऱ्यांच्या हळदी बसलेले, काही काही शेतकरी आता जानेवारी एंडिंग आणि फेब्रुवारीच्या पंधरवाडा संपून खूप शेतकरी हळद काढायला सुरुवात करतात. त्यामध्ये एक नुकसान होते मित्रांनो, जे की हळदीचा तुम्ही आता हळद तुम्हाला ठोकर दिसते सगळं होतं, पण ज्यावेळेस तुम्ही हळद शिजवून तिचा ढोल करून ज्यावेळेस तुम्ही बाजारात नेताल त्यावेळेस तुम्हाला वजनामध्ये सर्वात जास्त घट येते. तर माझं म्हणणं असं आहे की गुढीपाडव्याच्या नंतर हळद बहुतांश शेतकऱ्यांनी काढावी, जेणेकरून तुमच्या हळदीचं भरघोस उत्पादन होईल व हळदीचा चांगल्या प्रकारात परिपक्वता होईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपल्या अशा नवीन नवीन व्हिडिओ आपण हळदीचा टाकणार आहोत. आता एक शेवटची व्हिडिओ राहील, ज्यावेळेस आपण हळद काढण्याच्या नंतर तुम्हाला लाईव्ह सगळं काय दाखवून देतो मी की कशा प्रकारे एका बेडला उत्पादन निघत आहे ते. धन्यवाद मित्रांनो.